श्री स्वामी समर्थ. Samartha रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण नवरात्रीला उपवासासाठी कुरकुरीत असे आप्पे बनवणार आहोत. त्यासाठी मी पहा अर्धा वाटी साबुदाणा छान असा भाजून घेतलेला आहे. फक्त गरम करायचा आहे, जास्त असा भाजायचा नाही. नंतर एक वाटी भगर घेतलेली आहे. आता भगर आणि साबुदाणा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. लाल वगैरे करायचा नाही आहे, फक्त त्याला हीट करायचा आहे, गरम करायचा आहे. छान सतत गरम करत राहायचं आहे. नंतर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. थंड झाला की आपण मिक्सरच्या भांड्यामधून बारीक असा त्याला दळून घेणार आहोत. रोज वेगवेगळी काय रेसिपी बनवावं काय समजत नाही. उपवासाच्या रेसिपी भरपूर आहेत, परंतु आपल्याला त्या जमतील की नाही असं वाटतं, म्हणून त्या ट्राय करत नाहीत. परंतु काही नाही हरकत, पटकन होणारा हा आप्पेचा प्रकार आहे. आपण आप्पे बनवणार आहोत. हे पहा, मिक्सरच्या भांड्यामधून आपण या पद्धतीने बारीक दळून घ्यायचं आहे. जाडसर ठेवायचं नाही, कारण आप्पे आप्पे पात्राला लगेच चिकटतात, त्यामुळे जाडसर वाटायचं नाही, एकदम असं बारीक वाटून घ्यायचं. नंतर त्यामध्ये आपण एक चमचा, मोठा चमचा दही घातलेला आहे, अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट घातला आहे आणि 4 ते 5 मिरच्या घातलेल्या आहेत बारीक चिरलेल्या. आता उपवासाचं सेंदो मीठ घातलं आहे आणि आपल्याला आवश्यकतेप्रमाणे पाणी घालून हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं फेटून घ्यायचं, म्हणजे त्यात गुठळ्या राहणार नाहीत. एकदम छान असं भिजवायचं आहे आणि 10 ते 15 मिनिटांसाठी मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. एकदम 10 ते 15 मिनिटांनंतर आपण त्याला पाहणार आहोत.
नसते का मी रात्री माझं चेंज केलं, मला आठवण बघ बाई, मी बी चेंज करते, माझ्या बी लक्षात नाही राहत. जणू काय मी लय हुशार बाई.
तोपर्यंत आपण उपवासाची चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी मी अर्धा वाटी शेंगदाणे, अर्धा वाटी खोबरं, नंतर 1 इंच आलं घातलं आहे, 4 ते 5 मिरच्या घालायच्या हिरव्या, उपवासाचं मीठ सेंदो मीठ घालायचं आणि थोडंसं पाणी घालून छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. हे पहा, आपली लगेच चटणी तयार झालेली आहे. नंतर 1 चमचा दही मिक्स केलेला आहे, त्यामध्ये मी छान मिक्स करून घ्यायचं. नंतर गरम तेल करून फोडणी देऊन घ्यायची आहे. असं तडका द्यायचा, फोडणी द्यायची. शेंगदाण्याचं तेल मी गरम केलेलं आहे आणि याला फोडणी दिलेली आहे. आता आपली चटणी तयार आहे.
मी यांना म्हणते
तोपर्यंत आपलं
नाही केलं मी.
आप्याचं पीठ भिजून तयार झालेलं आहे.
मला आतापर्यंत मी एवढे एक पेमेंट चालू बरं का, पण एका निघाली कमेंट नाही तर काही नाही.
हे पहा, भिजलेलं आहे, थोडंसं फुगलेलं दिसतंय ना.
मग केले तर बाबा मग त्याचं खरंच नाही.
छान भिजलेला आहे.
नाही पण भीती वाटते अगं.
जर आप्पेचं पीठ छान भिजलं तरच आपले आप्पे व्यवस्थित छान टम्म असे फुगणार आहेत.
का नाही कमेंट आहे ना, हाईट करून ठेवायच्या, फक्त फ्रेंड करून ठेवायच्या. अच्छा.
आता त्यामध्ये आपण खाण्याचा सोडा घालणार आहोत. चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा, वरतून त्याच्यावर ते थोडंसं पाणी ओतायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडे सोडा मिक्स झाला पाहिजे. हे पहा, आता आपण आप्पे पात्राला तेल लावून घेऊयात, म्हणजे आपले आप्पे चिकटणार नाही आहेत. छान असं तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. नंतर हे पहा, ग्रीसरच्या साहाय्याने ग्रीस करून घ्यायचा. नंतर चमच्याच्या साहाय्याने आप्पे घालून घ्यायचे आहेत. आप्पे पात्रामध्ये 5 ते 6 मिनिट झाकण ठेवून वाफ काढायची आहे. वाफ काढल्यानंतर हे पहा, आपोआप आप्पे उकलले जातात. नंतर चाकूच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने पलटी करायचे आहेत, म्हणजे दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजले जातील. एकदम आपले आप्पे टम्म फुगलेले आहेत. आपल्याला जसे हवे तसेच फुगलेले आहेत. एक बाजू एकदम परफेक्ट भाजून घेतलेली आहे. आता आपण दुसरीही बाजू छान अशी परफेक्ट भाजून घेणार आहोत. ही रेसिपी बनवायला खूप वेळ लागत नाही, परंतु आवड नक्कीच लागते, कारण वेगवेगळे असे प्रकार बनवायला आवडच लागते. आवड असेल <coughs> तर आपल्याला प्रत्येक गोष्टी सहज आणि सोप्या जातात. भरपूर असे मी आप्पे बनवून घेतलेले आहेत. उपवासाला रोज रोज नवीन वेगवेगळ्या काहीतरी रेसिपी बनवायच्याच, म्हणजे आपला 9 दिवसाचा उपवास लवकर पार होतो, कंटाळा येत नाही. असं कधी वाटतच नाही की आपण भाजी भाकरी खात नाही आहोत, कारण वेगवेगळ्या रेसिपींमुळे दिवस पटकन निघून जातात. हे पहा, किती छान आता आप्पे माझे तयार झालेले आहेत. तुम्ही या पद्धतीने नक्की आप्पे बनवून बघा. वेळ जास्त लागणार नाही, वेळेचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. 15 ते 20 मिनिटांमध्ये आपले आप्पे तयार होतात. हे कसं मी व्हिडिओ बनवते म्हणून मला थोडासा वेळ जास्त लागतो, कारण व्हिडिओही शूट करायचा असतो आणि रेसिपीही शूट करायची असते. चला, गरम गरम आप्पे आपण आता खायला घेणार आहोत. त्यासोबत चटणी आणि दही घेतलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा.